जय सेवालाल मार बंजारा गोर भाई भेनो आणि जय सेवालाल माननीय मुख्यमंत्री साहेब. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, मला म्हणजे माझ्या पूर्ण गोर बंजारा बहीण भावांना तुम्हाला एकच सांगायचं आहे की आम्हाला एस टीमध्ये आरक्षण भेटायला हवं. जसं तेलंगणा, कर्नाटकमध्ये तुम्ही एस टीमध्ये आमचेच लोक आहेत, आमचीच वेशभूषा, आमचंच खाणं, आमचेच रीतिरिवाज, सगळं काही आमचंच आहे, आम्हीच बंजारा आहोत. आणि त्या लोकांना कसं तुम्ही एस टीमध्ये आरक्षण दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये का बरं तुम्ही व्ही जे एन टीमध्ये आम्हाला दिलेलं आहे? तर मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आम्हाला पण एस टीमध्ये आरक्षण हवा हवं. जसं तुम्ही म्हणत आहात आदिवासी भावांचं हक्क आम्ही घेत आहोत, आम्ही आदिवासी भावांचा हक्क घेत नाही आहोत. आम्हाला एस टी बी म्हणून आरक्षण हवं. माननीय मुख्यमंत्री साहेब, आमची मागणी पूर्ण करा, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हे तर अकोलाच आहे, मुंबई, नागपूर, दिल्ली अजून राहिलेली आहे. जय सेवालाल.